तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तर मी आज खूप दिवसातून मावशीच्या घरी गेलो होतो, त्यामुळे मावशीने मला जेवण बनवून ठेवलं होतं. तर मी आत गेले गेले लगेच मला मावशी म्हणली, "ये, हात धु, जेवण कर." तर मी कारगाडीमध्ये चाललो होतो, तर खूप छानसा वारा पण सुटलेला होता. तर Prathmesh lavate महूदमध्ये पोहोचताच तर त्याला एक लाल परी दिसली. तर त्याने लाल परीला सांगितलं, मी आत्ताच नाही, मी थोड्या वेळाने येणार आहे. तर मी महूदमध्ये पोहोचण्याच्या अगोदर माझा भाऊ मला न्यायला येऊन थांबला होता. तर मग काय नाही, मग आम्ही दोघं जण गाडीवर घराकडे निघालो होतो. मग काय, मग मी फायनली मग मी मावशीच्या घरी पोहोचलो. हा, मग मावशी काय म्हणली, ये आलाय तर आता तो हातच धुवून घे, सर आपण जेवण करूया सगळेजण. हा, मग आपल्या लाडकी दीदीने आपल्याला आपल्यासाठी चहा बनवला होता. दीदी म्हणली, मग तू चहा आणि बिस्किट खाऊन घे. हा, मग आपण चहा आणि बिस्किट खाऊन आपण गावामध्ये आलो होतो. मग काय, हा, मग समोर बघता लालपरी आली होती आपल्याकडेच. मग तिला म्हणलं, हा हा थांब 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 थांब. मी लालपरीला म्हणलो, हा मला एकदा गाव पाहून दे, मग मी येतो आतमध्ये. मग काय, आतमध्ये येतच बघतो तर काय पूर्ण लालपरी रिकामी होती. मग काय म्हणलं, आपलंच राज्य, चला बसू कुठं पण. अरे बाबा हो, पंढरपूरमध्ये एवढी तर रहदारी राहते ना, असे पण मुंबईमध्ये पण राहत नाही. चला तर मग आपण पोचलो तसं आपल्या सरगम चौकामध्ये. चला, पुढचा ब्लॉग येईपर्यंत तुम्ही Prathmesh lavateला लाईक आणि फॉलो करून ठेवा. धन्यवाद.